मंत्रिपदाबाबत कार्यकर्त्यांनी घातलेल्या गाऱ्हाण्याबाबत विचारलेल्या प्रश्नाला आमदार निलेश राणेंनी काय उत्तर दिलं पाहूयात.
साहेब, अजून एक साकडं कार्यकर्त्यांनी घातलंय की तुम्ही मंत्री व्हावेत अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे. इच्छा लवकर पूर्ण होईल?
बघा, मी प्रेमापोटी जे काही कोण मागत असेल मी त्यावर प्रतिक्रिया देणंच योग्य नाही, कारण का मी अशी कोणाकडेही मागणी केलेली नाही. कार्यकर्त्यांनी प्रेमापोटी केली असेल तर मी त्याच्यात काय करणार? बघा, मी प्रेमापोटी जे काही कोण मागत असेल मी त्यावर प्रतिक्रिया देणंच योग्य नाही, कारण का मी अशी कोणाकडेही मागणी केलेली नाही. कार्यकर्त्यांनी प्रेमापोटी केली असेल तर मी त्याच्यात काय करणार? बघा, मी प्रेमापोटी जे काही कोण मागत असेल मी त्यावर प्रतिक्रिया देणंच योग्य नाही, कारण का मी अशी कोणाकडेही मागणी केलेली नाही. कार्यकर्त्यांनी प्रेमापोटी केली असेल तर मी त्याच्यात काय करणार?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.